कुलदीपकडे जाऊया, आपल्याला गेस्टची पण एक छोटी कमेंट घ्यायची आहे, पण तत्पूर्वी कुलदीप माने आपल्यासोबत आहे, त्याच्याकडे काहीतरी अपडेट आहे. कुलदीप.
अ, अश्विन, ज्या पद्धतीनं आपण उत्साह पाहतोय, उमेदवारांचे जे प्रतिनिधी आहेत मतमोजणी केंद्रावरती प्रचंड गर्दी झाली होती आणि आता जे काही थोडेसे प्रतिनिधी राहिले होते ते आता आज जाताना अवघ्या काही मिनिटांमध्ये या तासगाव कवठेमहांकाळच्या विधानसभेच्या आखाड्यातील मतमोजणीला सुरुवात होते.
हो,
अ, सन् अन्य जे काही सात मतदान केंद्रावरची देखील हीच परिस्थिती आहे. साधारणतः तासगाव कवठेमहांकाळमध्ये बावीस फेऱ्या होणार आहेत आणि ईव्हीएम मतमोजणीसाठी जवळपास चौदा टेबल हे अशा पद्धतीची या ठिकाणची यंत्रणा असणार आहे. पुढच्या काही तासामध्ये टपाल मोजणीला सुरुवात झाली तर साधारणतः साडेआठ वाजता ईव्हीएमची या ठिकाणी मतमोजणी सुरुवात येईल असं निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. एक प्रचंड उत्साह या सगळ्या आता या तासगाव कवठेमहांकाळच्या आखाड्यासाठी आपल्याला मतमोजणी केंद्रावरती दिसून येतोय. काही वेळामध्ये उमेदवारांचे प्रतिनिधी आहेत, उमेदवार जे आहेत ते देखील काही वेळामध्ये मतमोजणी केंद्रावरती पोहोचतील अशी देखील माहिती मिळाली आहे. त्यामुळं तासगाव कवठेमहांकाळच्या मतमोजणीला सुरुवात होण्याबरोबर Sangli जिल्ह्यातील जे सात मतदारसंघ आहेत त्या ठिकाणच्या देखील मतमोजणीला आता सुरुवात होते. अश्विन.
तर कुलदीप धन्यवाद आणि अपडेट तुझ्याकडनं घेतच राहू.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.